नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा फॅशनमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. गळा मी इथं कट केलेला आहे. जसं रेग्युलर गळे आपण कट करतो तशाच पद्धतीने आपल्याला गळा कट करायचा आहे. आता गळ्याला साईडने आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे आणि गळा जॉईन करायचा आहे. मी फोल्ड करून घेते आधी. तर इथं आपण अशा पद्धतीने फोल्ड करून घेतलेला आहे कापड. याला नंतर आपण हातशिलाई करत असतो. तुम्ही डायरेक्ट गळपट्टी लावली, जॉईन केली तरीही चालेल. तर अशा पद्धतीने आपल्याला हा गळा ठेवायचा आहे. तर इथं मी पिना लावून घेते, जेणेकरून आपला कापड शक्यतो कॉटनचा कापड जागचा हलत नाही, पण तरीही लावून घ्यायचे आहेत. छोटे छोटे खाचे पाडून घ्यायचे. अशा पद्धतीने आपला गळा तयार झाला आहे. छान फिनिशिंगमध्ये तयार होत अशी टीप टाकली तर वरून मी एक टीप टाकते, नंतर आपण ती उसवून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण टीप टाकून घेतली. अगदी फिनिशिंगमध्ये आपला गळा गोल गरगरीत असा तयार झालेला आहे. आता आपण असाच पाठीमागचा किंवा पुढचा जो भाग राहिलेला असेल तो आपण लावून घेऊयात. पाठीमागच्या आणि पुढच्या भागात कसं ओळखायचं की पाठीमागचा भाग पाव इंचने थोडा मोठा असतो आणि मुंड्याचा भाग छोटा असतो.
इथे आपण पुढचा भाग तयार केला आहे, पाठीमागचा मगाशीच तयार केलेला होता. तर आता आपण एकमेकावर शोल्डर जॉईन करून घेऊयात ठेवून. एक्स्ट्राचा जो कापड आहे तो कट करायचा आहे, त्यामुळे कन्फ्युजन होतं. इथं पण कट करून घेऊयात. आता आपल्याला बाहेर जॉईन करून घ्यायचे आहेत. शोल्डर आपण जॉईन केलेले, बाहेर जॉईन करून घेऊयात. पुढचा जो भाग आहे त्याचा गळा थोडा मोठा आहे आणि पाठीमागचा जो भाग आहे त्याचा गळा लहान आहे. तर आता आपल्याला स्लीव जॉईन करायचे आहेत. आता जो खोल भाग आहे तो पुढच्या भागाला आपल्याला जॉईन करायचा आहे. बाही थोडी माझी एक्स्ट्राच असते, अर्धा इंच 0.75 इंच एक्स्ट्राच असते, कारण आपण छातीचा चौथा भाग आणि अर्धा इंच एक्स्ट्रा घेतली म्हणल्यावर बाही एक्स्ट्राच भरेल. इतकी बाही आपली एक्स्ट्रा आलेली आहे, बघू शकता इथपर्यंत आपली टीप आहे, इतकी बाही एक्स्ट्रा आहे. दोघंही साईडला तेवढी बाही एक्स्ट्रा आल्यानंतर आपण कट करून घेणार आहोत, कारण ऑलरेडी आपण 2 इंच शिलाई मार्जिन ॲड केलेले आहे, त्यामध्ये जास्त ठेवायची गरज नाहीये.
डबल टिप टाकून घेऊया. अशा पद्धतीने आपण बाही जॉईन केलेली आहे आणि खूप फिनिशिंगमध्ये आपली बाही तयार झाली, बघू शकता तुम्ही. तशीच आपण दुसरी बाही पण जॉईन करून घेऊया. नेहमी आपल्याला मधोमधच बाही जॉईन करायची असते, म्हणजे मधूनच बाही जॉईन करायची असते. सेम पद्धतीने जॉईन करून घेऊया. इथं आपण बाहीला फोल्ड करून घेऊया. दुसऱ्या ज्या बाजूची बाही आहे ती पण अशीच फोल्ड करून घेऊयात. अशा पद्धतीने एक वेळा फोल्ड करायची आहे आणि परत दुसऱ्यांदा पण अशा पद्धतीने फोल्ड करायची आहे. आता आपण जॉईन करून घेणार आहोत. दुसऱ्या बाजूलाही टिप टाकून घेऊयात. डबल टिप टाकून घेऊया. आता आपण रेग्युलर टॉपला जसे कट घेतो तसे घ्यायचे. इथं थोडा थोडा कापड शिल्लक राहिलेला आहे. अशा पद्धतीने कट घेऊन आपण स्टिच करून घेणार आहोत. आणि तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मंजुषा फॅशन ह्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.